पिंपळगाव काळे येथे धाडसी चोरी, चौऱ्याहत्तर हजारांचा ऐवज लंपास. जळगाव जामोद तालुक्यामध्ये चोरांचा सुळसुळाट. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने आणि नगदीसह एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. प्रजासत्ताक दिनाच्या रात्री सव्वीस जानेवारी ही घटना घडली असून यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. शिवाजीनगर पिंपळगाव काळे येथील रहिवासी बंडू भगवान पाटील वय एकोणपन्नास हे सव्वीस जानेवारीच्या रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास घरी झोपले असता मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केलाय. चोरट्यांनी घरातील कपाट उचकटून त्यातील मौल्यवान दागिने आणि रोख रकमेसह डल्ला मारला. सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी पाच वाजता ही चोरी झाल्याचं मालकाच्या निदर्शनास आलं. त्यामध्ये चोरट्यांनी लंपास केलेल्या चौऱ्याहत्तर हजार रुपयांच्या मुद्देमालामध्ये सोन्याची गहुमणी पोत पंचवीस ग्रॅम, किंमत अंदाजे तीस हजार रुपये, सोन्याची डोरली मणी पोत वीस ग्रॅम, किंमत अंदाजे तीस हजार रुपये, कानातले वेल पाच ग्रॅम, किंमत अंदाजे दहा हजार रुपये, नगदी रक्कम चार हजार रुपये. पोलीस कारवाई आणि तपास. फिर्यादी बंडू पाटील यांच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Amol Pandit व परमेश्वर ढोण करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून जळगाव जामोद तालुक्यामध्ये चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली. चोरट्यांच्या वाढत्या धाडसानं सर्वसामान्य नागरिक हवालदिल झाले असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि या चोरीचा छडा लावून गुन्हेगारांना तात्काळ अटक करावी अशी मागणी पिंपळगाव काळेसह संपूर्ण तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे.